नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये पहिली फवारणी कोणती घ्यावी व किती दिवसानंतर घ्यावी, कोणते कीटकनाशक आपल्याला घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्या पिकाचे शत्रू कीटकांपासून रक्षण होईल आणि कोणते टॉनिक घ्यावे की ज्यामुळे वाढसुद्धा चांगली होईल, हे सर्व मी सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम हे जाणून घ्या की आपण कोणते सोयाबीन लावले आहे, त्याचा कालावधी किती दिवसाचा आहे. जर आपण लवकर येणारे वाण लावले असेल तर पंचवीस किंवा तीसव्या दिवशी पहिली फवारणी तुम्ही घेऊ शकता आणि उशिरा येणारे वाण लावले असेल तर पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान फवारणी घेतली तरी चालेल. कारण सोयाबीनच्या अर्ली व्हेरायटीमध्ये वीस ते पंचवीस दिवसानंतर वाढसोबत फुटवे होण्यास सुरुवात होते. त्यामुळे अशा वेळेस तुम्ही जर टॉनिक घेत असाल तर मी तुम्हाला एक जबरदस्त ब्रँड सुचविणार आहे, ते म्हणजे धानुकाचे धनजाईम गोल्ड. अनेक शेतकऱ्यांनी निरंतर वापरलेले आणि उत्कृष्ट रिझल्ट मिळालेले असे हे टॉनिक आहे. या अनेक प्रकारचे वाढ करणारे घटक जसे की समुद्री शेवाळ, proteins, enzymes, amino acid, gibberellin, cytokinin, auxin आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांपासून तयार केलेले आहे. त्यामुळे कोणत्याही अवस्थेत याची फवारणी तुम्ही करू शकता. याचे प्रमाण पहिल्या फवारणीत पंधरा लिटर पंपाला फक्त पंचवीस एम एल आणि वीस लिटर पंपाला पस्तीस एम एल एवढेच घ्या. रिझल्ट शंभर टक्के मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे झाले टॉनिक. आता राहिले कीटकनाशक, हे कोणते घ्यावे? तर सर्वप्रथम तुम्ही सोयाबीन पिकाचे व्यवस्थित निरीक्षण करा आणि सोयाबीनची पाने निरोगी आणि साबूत दिसत असेल तर फक्त profenofos forty percent plus cypermethrin four percent असलेले प्रोफेक्स सुपर किंवा इतर कोणत्याही कंपनीचे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. परंतु जर सोयाबीनची पाने कुरतडली असेल, साबूत नसेल तर त्यात नीम अर्क फक्त पंधराशे पी पी एम पंधरा लिटरला फक्त आठ किंवा दहा एम एल याप्रमाणे द्या. किंवा जर तुम्हाला फक्त नीम अर्कच द्यायचा असेल तरीही चालेल. मग याचे प्रमाण पंधरा लिटरला पंधरा एम एल व वीस लिटरला वीस एम एल एवढे घ्या. यामुळे जेही शत्रू कीटक सोयाबीनच्या कोवळ्या पानांवर अटॅक करतील त्यांचे जीवनचक्र हे पूर्ण होऊ न देण्यास नीम अर्क मदत करेल आणि पीक सुरक्षित राहील.
यानंतर आता राहिले बुरशीनाशक, ते कोणते घ्यावे? त्यासाठी सोयाबीन जर एकाच नजरेत संपूर्णपणे एकसारखे हिरवेगार दिसत असेल तर नाही घेतले तरी चालेल, परंतु शेतात पाणी साचत असेल, कुठे कुठे पाणी पिवळी झालेली दिसत असेल तर मँकोझेब प्लस कार्बेंडाझाईम असे कॉम्बिनेशन असलेले साफ हे बुरशीनाशक किंवा यासारखे दुसऱ्या कंपनीचे बुरशीनाशक तुम्ही देऊ शकता. शेवटी न विसरता सिलिकॉन स्टिकर ॲक्टिवेटर आणि स्प्रेडर असलेले सिलिकॉन बेस्ड स्टिकर नक्की द्या. पंधरा लिटरला फक्त तीन एम एल व वीस लिटरला फक्त पाच एम एल एवढेच घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जवान, जय किसान.